शंकरपाळ्या म्हटल्या की हा मैदा आलाच, पण आज आपण मैद्याचा वापर न करता अगदी खुसखुशीत भरपूर पदर सुटलेल्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या कशा करायच्या हेच पाहणार आहोत. एकदम अचूक प्रमाणामध्ये बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशा अशा ह्या शंकरपाळ्या आज आपण पाहणार आहोत. अगदी अचूक मेजरिंगने कपनी तुम्हाला मी कशा करायच्या आणि वजनी प्रमाण तेही सांगणार आहे. तर इथे एक टोप घेतलेला आहे. तर आपलं मेजरिंग कप आहे ना त्यातलं एकशे पंचवीस मिली म्हणजे जे अर्धा कपचं असतो ना तो कप आपण इथं साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही डालडाही वनस्पती तूपही इथं वापरू शकता, फक्त ते तूप आपण इथं वितळून वापरणार आहोत. त्याच मेजरिंग कपने आपण एक कप इथं साखर घेतलेली आहे आणि त्याच कपने आपल्याला एक कप इथं पाणी वापरायचं आहे. साखर तुम्ही कमी जास्त इथं करू शकता तुमच्या गोडीप्रमाणे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतरून आपण हे गॅसवर साखर वितळेपर्यंत फक्त गरम करून घ्यायचं आहे. जास्तीचं आपल्याला इथं हे मिश्रण गरम करायचं नसतं. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल ना तर कुठलीही घरातली एक वाटी तुम्ही इथं सेट करायची आहे. फक्त मेजरिंग एकदम परफेक्ट ठेवायचं आहे. तर साखर वितळलेली आहे, पूर्ण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण ना इथं गव्हाचं प्रमाण बघायचं आहे. तर इथं मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना मी हे चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण ना सगळे जिन्नस मोजून घेतलेले त्याच वाटीने आपण ना इथं गव्हाचं सहा वाट्या हे पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणसुद्धा तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर सहा वाट्या आपल्याला इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचंच आपण ना किंचित मीठ घालून घ्यायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यात मीठ टाकलं की त्याची लज्जत अजून वाढते. आणि त्यातच एक चमचा इथं ना वेलची जायफळ पूड घालते, म्हणजे शंकरपाळी आपली एकदम चविष्ट लागते. आता हे वेलची पावडर मीठ आधी सगळ्या पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आणि जे आपण तुपाचं साखराचं पाणी तयार करून ठेवलं होतं ना ते पूर्ण गार झालेलं आहे इथं. आता ते आपण थोडं थोडं घालून ना पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे. एका टाईमी सगळं पाणी इथं वतायचं नाही आहे, जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालून ना पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पण हे अगदी अचूक प्रमाण आहे, तुम्हाला एवढ्या पाण्यामध्ये परफेक्ट असा आपला पिठाचा गोळा इथं तयार होतो. प पिठाचं प्रमाण पाण्याचं प्रमाण एकदम व्यवस्थित असेल ना तर तुमची ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी एकदम खुसखुशीत अशी होते. थोड्या प्रमाणामध्ये एकदम आपलं मस्त पीठ इथं मळून झालेलं आहे. तरी जर थोडंसं पाणी तुम्हाला जर कमी लागलं तर वरून दोन चमचे पाणी घालून मस्त असा याचा डो मळून घ्यायचा आहे. आपल्याला हे जास्त घट्टही मळायचं नाही, जास्त पातळही मळायचं नाही आहे. तर दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे रेस्टला ठेवूया, त्यापेक्षा जास्त आपल्याला इथं ठेवायचं नाही आहे, कारण का आपण त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, नंतरून तो गोळा घट्ट होत जातो. तर पंधरा मिनटं इथं झालेली आहेत बघा. आता आपण ना त्यातला एक छोटासा डो इथं काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आत्ताच किती असे पदर ह्याला ना सुटलेले आहेत, ह्या जे लेअर आहेत ह्या सुटलेल्या आहेत बघा. बाकीचं पीठ आपण तसंच साईडला ठेवूया आणि ना चपातीसारखा ना आधी हे ना लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढं तुम्ही पातळ आधी ही पोळी ह्याची लाटून घ्यायची आहे. ह्या ज्या चिरा दिसतात ना ह्याच ना समजून जायचं की आपली शंकरपाळी एकदम इथं खुसखुशीत होणार आहे आणि भरपूर ह्याला असे लेअर पडणार आहे.
कडा गेल्या की समजून जायचं असतं शंकरपाळी आपली एकदम परफेक्ट अशी होणार आहे. तर जेवढं शक्य होईल ना तेवढं मी आता हे पीठ पोळी इथं पातळ लाटून घेतलेली आहे आणि अशी घडी करून घ्यायची आहे. म्हणजे ना आणखीन छान असे ना ह्याला लेअर किंवा पदर असतात ना ते पदर सुटतात. गोळा हाताने चांगला गोल करून घेऊया आणि एकसारखी ना जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला इथे तर जाडी लाटायची आणि जास्त पातळी नाही. पातळ लाटली की शंकरपाळी कडक होती आणि खूप जाड लाटली की ना आतून थोडीशी कच्ची राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं ना मध्यम स्वरूपाची ही पोळी इथं लाटून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवतेच की आपण किती जाडीची ही पोळी इथं लाटून घेतलेली आहे. कडा चांगल्या लाटून घ्यायच्या आहेत आणि मधी एक समान अशी पोळीही लाटून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता एवढ्या जाडीची आपण ही पोळी इथं लाटून घेतलेली आहे. आता आपण इथं शंकरपाळ्या ह्या का कापून घेऊया. तर त्यासाठी आधी ज्या कडा आहेत ना त्या कडा साईडने सगळ्या कट करून घेऊया. म्हणजे ज्या एक्स्ट्राच्या अशा ज्या चिरा आहेत ना त्या चिरा आधी आपण कट करून घेऊया. म्हणजे आपल्याला एकसारखी शंकरपाळी इथं मिळणार आहे. तर चारही कडा बघा मी इथं कट करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला शंकरपाळी छोट्या मोठ्या आकाराची आहे त्या आकारात शंकरपाळी तुम्ही इथं कट करून घ्यायची आहेत. तर मी मीडियम साईजचीच ही शंकरपाळी बघा इथं कट करून घेणार आहे. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. बघा मस्त अशी शंकरपाळी आपली तयार होते बघा इथं. तर पाहू शकता एवढ्या जाडीची आपण ही शंकरपाळी इथं लाटून घेतलेली आहे. तर अशाच तऱ्हेने आता मी सगळ्या शंकरपाळ्या इथं करून घेणार आहे. तर सगळ्या शंकरपाळ्या माझ्या इथं करून झालेल्या आहेत. आता लगेच आपण ना ह्या तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता लेअर किती मस्त अशा आत्ताच दिसत आहे. तळल्यावर तर खूप छान असे आपल्या ह्याच्याला पदर सुटणार आहे. तर साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला इथं जास्त गरम करायचं नाही, एक छोटीशी गोळी त्यात घालून घ्यायची आहे आणि हळूहळू वर येईल ना इतपतच आपल्याला हे तेल ना तापून घ्यायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे. आता थोड्या थोड्या करून आपण ह्याच्यामध्ये शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आहेत. एकदमसुद्धा भरपूर शंकरपाळ्या ह्याच्यामध्ये घालू नका, नाहीतर शंकरपाळ्यांना व्यवस्थित तळल्या जात नाही. एका टायमी तुमच्याकडे जेवढ्या शंकरपाळ्या बसते ना तेवढ्याच तुम्ही इथं घालून घ्यायच्या आहे. आणि शंकरपाळी घातली की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये झाऱ्या घालायचा नाही आहे. आपण लो टू मीडियम गॅसवरच ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे, नाहीतर वरून पटकन लाल होते आणि आतून आपली शंकरपाळी कच्ची राहील. त्यामुळे जोपर्यंत हलकेसे बबल ह्याची कमी होत नाही ना तोपर्यंत आपण ह्या झारा घालायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता हलकेसे आपले इथं बबल कमी झालेले आहेत. आता आपण शंकरपाळी ना झाऱ्याने थोडीशी हलवून घ्यायची आहे बघा, म्हणजे सगळीकडून एकसारखी ना शंकरपाळी आपली मस्त अशी ना तळली जाईल. तुम्ही पाहू शकता हलकीशी शंकरपाळी आपली इथं फुललेली आहे आणि पदरी खूप छान असे दिसायला लागलेले आहेत. तर अशा तऱ्हेनेच आपल्याला ना लो टू मीडियम गॅसवरच ना शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची आहे. एकदम खुसखुशीत अशी गव्हाची शंकरपाळी तयार होते, खायलाही तितकीच टेस्टी अशी शंकरपाळी लागते. तर तुम्ही पाहू शकता कलर तो खूप भन्नाट असा आपल्या शंकरपाळीला आलेला आहे.
तर एवढीच आपल्याला शंकरपाळी इथं तळून घ्यायची, ह्याच्यापेक्षा जास्त शंकरपाळी तळायची नाही आहे, कारण का शंकरपाळी बाहेर काढली ना तरी त्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे जास्त लालसर शंकरपाळी काढू नका. तर अशा तऱ्हेने सगळ्या शंकरपाळ्या आता आपण तेलातनं काढून घ्यायचं आहे. एखाद्या झाऱ्यावर काढून घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते तेल सगळं इथं नितळलं जातं. तर बघा किती सुंदर अशी शंकरपाळी दिसत आहे, लेअर खूप छान असे सुटलेले आहेत. तर तेल नितळून आता आपण काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या सेम पद्धतीने लो टू मीडियम गॅसवरच आपण तळलेले आहे. जसे तुम्हाला मी आधी सांगितले ना सेम त्या पद्धतीने शंकरपाळी सगळी तळून घ्यायची आहे. खूप भन्नाट अशी दिसत आहे. तर अशा तऱ्हेने सगळ्या शंकरपाळ्या माझ्या इथे तयार झालेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत, दिसायला छान दिसत आहे, लेअर बी खूप सुंदर असे पडलेले आहे. तर गव्हाच्या पिठाची शंकरपाळी एकदम खुसखुशीत आपली तयार झालेली आहे, भरपूर लेहर सरळ. तर तुम्ही नक्कीच ह्या दिवाळीला अशा पद्धतीने शंकरपाळी करून पहा. बघा खूप सुंदर असे पदर सुटलेले आहे. एक शंकरपाळी तोडून दाखवली आहे, हातावर कुस्करून दाखवते, पाहू शकता बिस्किटासारखी एकदम खुसखुशीत आपली शंकरपाळी इथं तयार झालेली आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे. आणि गव्हाचं पीठ म्हटलं तर शरीराला खूप पौष्टिक अस असतं, हेल्दी असतं, त्यामुळे मैद्याच्या शंकरपाळीच्या ऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या नक्कीच करून पाहू शकता. ह्याच प्रमाणात तुम्ही मैद्याच्या शंकरपाळ्याही करून पहा, अगदी अचूक होतात. प्रमाण तेच वापरायचं आहे. सेम पद्धतीने मैद्याच्याही तुम्ही शंकरपाळ्या इथं करून पाहू शकता, खूप छान अशा होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्षास रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.